मरीआईची जत्रा म्हणलं तर हिथनं एक पाच जत्रा म्या हिथनं पोतराज नाचवीत न्यायचं, बकरी न्यायची, वर्गण काढायची आणि गावात जाऊन शिनी गावातनं ती मरीआईला, म- येताळबाबाला, ह्याला मरीआईला, लक्ष्मी आईला, बिरोबाला, मसोबाला बकरी कापायची, सगळं गाव बोलवायची, एकातच शिजवायचं.
हं. बर.
पण तिथं काय झालं, ते सगळं झालं आमच्याच यायची पालखी मुक्ताबाईची.
हां.
आणि ती मुक्ताबाईची पालखीला एक माणूस आला येळापूरचा वारकरी होता.
बर.
त्या वारकऱ्यानं काय केलं, त्यानं सगळं बघितलं, मग भारूड अमकं तमकं हितलं.
हं. हं.
आणि मोहर सात आठ दिवसानं ती इथला जावायचं होता. सात आठ दिवसानं ही मरीआईची जत्रा बी आली तिथं.
बर.
ती आला म्हणला, शंकरराव तुम्ही हे करणं एवढी मोठी पालखीच येऊ घालता आणि आता पुन्हा ही बोकडं बी कापायची आणि हिथं माणसं तीच त्याच जागेला जीव घालायची म्हणलं काय.
हं.
मग ती दिवशी मी सोडून दिलं, ती जत्रा बंद झाली.
हं.
अजून बी चालती पण करणारी दुसरी.